नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीतील महत्त्वाचे काही पुस्तके पाहिली होती आणि त्यांचे लेखक पाहिले होते, म्हणजे जे साहित्य आहे त्या साहित्याचे साहित्यिक कोण आहे आपण मागच्या मराठीच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते आणि हे परीक्षेला दरवेळेस विचारले जातात. त्यामध्ये आपण संतांवरील सुद्धा पाहिले होतं. आता आजच्या या व्हिडिओमध्ये नावे पाहणार आहोत, म्हणजे संतांची नावे काय आहेत, संत तुकाराम असो, रामदास असो, ज्ञानेश्वर असो, यांची नावे काय आहेत पूर्ण. त्यानंतर काही लेखक आहेत आणि त्या लेखकांची टोपण नावे काय आहेत ते पाहू, कारण परीक्षेमध्ये टोपण नावे हे हमखास विचारले जातात. पेपर एक असो, पेपर दोन असो, हमखास तुम्हाला एक मार्क याच्यामध्ये मिळून जाईल, कारण असे विशिष्टच काही लेखक आहेत की त्यांची टोपण नावे हे प्रसिद्ध आहेत आणि तेच परीक्षेला वारंवार विचारले जातात. तर ते पाहू. आता संतांची नावे, संत तुकाराम, तुका संत तुकारामांचं नाव काय आहे तर तुकाराम बोलोबा आंबिले. संत तुकारामांचं नाव काय आहे? तुकाराम बोलोबा आंबिले. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं तुकारामांचं नाव काय आहे, संत तुकारामांचं पूर्ण नाव तुकाराम बोलोबा आंबिले. त्यानंतर आहे संत रामदास. संत रामदास राम संत रामदासांचं पूर्ण नाव काय आहे तर नारायण सूर्याजी पंत ठोसर हे परीक्षेला आलेलं आहे. संत रामदासांचं पूर्ण नाव काय आहे? नारायण सूर्याजी पंत ठोसर. पुन्हा संत ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव काय आहे तर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. संत ज्ञानेश्वरांचं नाव काय आहे तर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. संत नामदेवांचं पूर्ण नाव काय आहे तर नामदेव दामाजी रेळेकर. संत नामदेवांचं पूर्ण नाव काय आहे? नामदेव दामाजी रेळेकर. आता आपण काही महत्त्वाचे लेखक पाहू आणि त्यांचे टोपण पाहू, हे दरवेळेस परीक्षेला असतं. आता आरती प्रभू, आता आरती प्रभू हे टोपण नाव कोणाचं आहे तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर. चिंतामण त्र्यंबक खानोलकर. आरती प्रभू हे नाव कोणाचं आहे? चिंतामण त्र्यंबक खानोलकर. आता बालकवी, बालकवी कुणाला म्हणतात हे दरवेळेस विचारलं जातं तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे. बालकवी कोण आहेत तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे. आता लोकहितवादी कोण आहेत? लोकहितवा लोकहितवादी कोण आहेत तर गोपाळ हरी देशमुख यांचा उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये खूप वेळा पाहायला मिळतो. लोकहितवादी कोण आहेत तर गोपाळ हरी देशमुख. आता महाराष्ट्र कवी कोणाला म्हटलं जातं तर महाराष्ट्र कवी हे यशवंत दिनकर पेंढारकर यांना म्हटलं जातं.
महाराष्ट्र कवी कोणाला म्हटलं जातं? तर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हटलं जातं. रानकवी, बालकवी पाहिला आपण, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, महाराष्ट्र कवी यशवंत दिनकर पेंढारकर. आता रानकवी, रानकवी कोण? तर नाधो महानोर. रान, रानामध्ये नाचतो मोर, हे असं लक्षात ठेवायचं, रानामध्ये ला-, नाचतो मोर आपल्या लक्षात येईल. रा-, रानकवी म्हणजे नाधो महानोर, नोरला मोर करायचं. रानकवी नाधो महानोर, रानामध्ये नाचतो मोर असं लक्षात आलं की महानोर लक्षात येतं. गोविंदाग्रज, गोविंदाग्रज हे नाव कोणाचं आहे? तर राम गणेश गडकरी. गोविंदाग्रज हे नाव कोणाचं आहे? तर राम गणेश गडकरी. आता त्यानंतर आहे छोटा गंधर्व. आता इथं कन्फ्यूज होऊ शकतो, छोटा गंधर्व आहे पुन्हा बालगंधर्व सुद्धा आहे, याच्यामध्ये खूप गफलत होते. तर छोटा गंधर्व हे ना पूर्ण ना छोटा गंधर्व कोणाला म्हटलं जातं? तर सौदागर नागनाथ गोरे. छोटा गंधर्व सौदागर नागनाथ गोरे. बालगंधर्व नारायण राजहंस. बालगंधर्व नारायण राजहंस. त्यानंतर आहे कुसुमाग्रज. कुसुमाग्रज कोणाला म्हणतात? तर विष्णू वामन शिरवाडकर. कुसुमाग्रज कोणाला म्हणतात? विवा शिरवाडकर. पुन्हा त्यानंतर आहे केशवसूत. आता हे तर खूप, अ, घोळ होऊ शकतो. छोटा गंधर्व सौदागर नागनाथ गोरे, त्यानंतर आहे बालगंधर्व नारायण राजहंस, ते झालं. आता कुसुमाग्रज विवा शिरवाडकर. आता इथं केशवसूत आहे. केशवसूत कोणाला म्हणतात? कृष्णाजी केशव दामले. केशवसूत कृष्णाजी केशव दामले. आता इथं केशव कुमार आहे. कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, केशवसूत कृष्णाजी केशव दामले. पुन्हा नंतर आहे केशव, तर प्रल्हाद केश अत्रे. अत्रे यांना केशव कुमार असं म्हणतात. अत्रे कुमार एवढंच लक्षात ठेवायचं, कारण कसं होतं माहिती आहे का, केशवसूत कृष्णाजी केशव दामले याच्यामध्ये पण केशव आहे, पुन्हा केशव कुमारमध्ये सुद्धा, अ, केशव आहे. मग नेमका केशव कोणता असं होऊन जातंय. केशवसूत कृष्णाजी केशव दामले, केशव कुमार प्रल्हाद केश अत्रे, अत्रे कुमार एवढं लक्षात ठेवायचं आणि दामले सूत एवढं लक्षात ठेवायचं. केशवसूत दामले, केशवसूत दामले आणि अत्रे कुमार, अत्रे कुमार लक्षात ठेवायचं. आता त्यानंतर आहे कवी ग्रेस. कवी ग्रेस कोणाला म्हणतात? तर म-, माणिक शंकर गोड घाटे. कवी ग्रेस कोणाला म्हणतात? तर माणिक शंकर गोड घाटे. हे होते काही संतांची नावे पाहिली, त्यानंतर लेखक व त्यांची टोपण नावे. आपण परत एकदा आता रिव्हिजन करू.
कवी ग्रेस माणिक शंकर गोडघाटे, केशव कुमार, प्रल्हाद केशव अत्रे, अत्रे कुमार, केशव सूत, कृष्णाजी केशव दामले, दामले सूत, कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर, बालगंधर्व नारायण राजहंस, छोटा गंधर्व सौदागर नागनाथ गोरे, गोविंदाग्रज राम गणेश गडकरी, रानकवी नाधो महानोर, रानामध्ये नाचतो मोर असं, महाराष्ट्र कवी यशवंत दिनकर पेंढारकर, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, आरती प्रभू चिंतामण त्र्यंबक खानोलकर. आता त्यानंतर आहे संतांची नावे. संत नामदेव, नामदेव दाबाजी रळेकर, सॉरी नामदेव दामाजी रळेकर, संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, संत रामदास नारायण सूर्याजी पंत ठोसर, संत तुकाराम, तुकाराम बोलोबा आंबिले. तर हे होते मराठीतले काही महत्त्वाचे लेखके व त्यांची टोपण नावे. आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये मराठीचा अतिशय महत्त्वाचा चॅप्टर पाहू, जे की तुमचे दोन मार्क फिक्स करून देतात, शब्दसिद्धी. मी याच्यामध्ये शब्दसिद्धीचे प्रकार कोणते आहेत, श-, सिद्ध शब्द कोणता असतो, साधित कुठला आहे, तत्सम कुठला असतो, तद्भव कुठला असतो. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत, त्याच्यामध्ये देशी आहेत, गुजराती आहे, म्हणजे परभाषीय शब्द आहेत, ते सुद्धा पाहू आणि एका ट्रिकनुसार पाहू. त्या ट्रिकमधून ते एकदा ट्रिक तुम्हाला लक्षात आली, ट्रिक तुम्ही पाठ केले की याच्यामधला कुठलाही शब्द आला तर शब्दसिद्धीमधला तुमचा मार्क पक्का होऊन जातो. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आप-, तुम्हाला आपल्या नोट्स घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. नोट्स एक, नोट्स दोन, नोट्स तीन, नोट्स चार. संपूर्ण परिसर अभ्यास पाठ्य पाचशे अठ्ठेचाळीस रुपये, त्याच्यामध्ये तुमचा संपूर्ण परिसर अभ्यास तीस पैकी तीस मार्काचा होऊन जातो. अ, हे समाजशास्त्र, फक्त समाजशास्त्र पेपर दोन ज्यांचा आहे आणि त्यांचा फक्त समाजशास्त्र आहे ते सहाशे एकोणचाळीस रुपयाला, आणि ज्यांचा पेपर एक व पेपर दोन सुद्धा आहे तर त्यांना सर्वच्या सर्व नोट्स ह्या सातशे एकसष्ट रुपयाला मिळतील. आणि संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र ह्या तीनशे एकावन्न रुपयाला आहेत. हे तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल ते पाहून तुम्ही नोट्स परचेस करू शकता, कारण ह्या नोट्स तुम्हाला शेवटच्या दिवसामध्ये एक संजीवनी असल्यासारखं आहे. कारण ह्या नोट्स परचेस केला, तुम्ही वाचल्यात तर तुमचं मार्किंगमध्ये नक्कीच बूस्ट होईल आणि तुम्हाला पास करायला अतिशय सोपं होऊन जाईल.